आजचा विषय आहे नवीन लोकांनी स्टॉकमध्ये का यायला पाहिजे, आतापर्यंत आपण मार्केटमध्ये का आलो नाही. नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी भारती, भारती शेअर मार्केटच्या आजच्या या फ्री लर्निंग सेशनमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन लोकांनी स्टॉकमध्ये का यायला पाहिजे. या महागाईच्या काळात सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण गव्हर्नमेंट बँकमध्ये FD करण्याचा विचार करतो, पण गव्हर्नमेंट बँकेचा इंटरेस्ट रेट हे 4 ते 5% असे कमी होत चाललेले आहेत. इन्फ्लेशन रेट 4% ते 5% चालू आहे. तर इन्फ्लेशनला बीट करण्यासाठी आपल्याला अशा इन्व्हेस्टमेंट प्रोडक्टमध्ये आपले पैसे इन्व्हेस्ट करण्याची गरज आहे की इन्फ्लेशनला 4 ते 5% बीट करून आपल्याला आपल्या लाईफमध्ये ग्रोथ करता येईल. यासाठी सर्वात उत्तम पर्याय म्हणजे Stock Market. इकॉनॉमीचा इंडायसेस, स्टॉक मार्केटचा इंडायसेस आहे निफ्टी 50, ज्याची सुरुवात 1995मध्ये झाली. त्यावेळी याची बेस प्राइस होती 1000 पॉईंट्स आणि आज प्राइस चालू आहे 16,300. तर आपण कंपाऊंडिंग रिटर्न प्रमाणे जर पाहिलं तर निफ्टी 50ची सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत निफ्टी 50ने 11%चे कंपाऊंडिंग रिटर्न दिलेले आहेत. मागील 12 वर्षामध्ये निफ्टी 50ने 14%चे कंपाऊंडिंग रिटर्न दिलेले आहेत. तर मागील 3 वर्षामध्ये निफ्टी 50ने 27%चे कंपाऊंडिंग रिटर्न दिलेले आहेत. लोक मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करत आहेत आणि म्हणूनच मार्केट वर जात आहे. म्हणून सुरुवात करा. निफ्टी 50ची जर जर्नी आपण पाहिली तर आपल्याला असे लक्षात येते की लॉंग टर्ममध्ये निफ्टी 50 बुल रॅली देत आहे आणि आपण मार्केटमध्ये आजच इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली तर पुढे जाऊन मोठी वेल्थ आपण क्रिएट करू शकतो. आपण पैशानेच पैशाला आकर्षित करू शकतो. म्हणूनच पैसे कबोर्डमध्ये किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये न ठेवता ते योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करा आणि आपल्या आयुष्यातील स्वप्ने पूर्ण करण्यासाठी Stock Market मध्ये पहिले पाऊल भारती शेअर मार्केटसोबत टाका. मित्रांनो, जर तुम्हाला शेअर मार्केट व्यवस्थितपणे शिकून इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग करायची असेल ना, तर आपला Master in Trading and Investment नावाचा कोर्स आहे. तो खालील दिलेल्या 1 नंबरच्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये भारती शेअर मार्केटची फ्रँचायझी देत आहोत. फ्रँचायझी घेऊन तुम्ही आमच्याबरोबर महिना 2 लाख रुपये कमवू शकता. त्यासाठी 3 नंबरच्या लिंकवरती क्लिक करा आणि आवश्यक ती माहिती भरा. पूर्ण Stock Market शिकण्यासाठी आपण आत्ताच 7057101010 या नंबरवर संपर्क करा आणि कोर्स जॉईन करा. Thank you so much for watching this video. Thank you again. Happy trading, happy investing. Thank you.